तर IPL 2025च्या सीझनमध्ये मुंबई इंडियन्स संघाची पराभवाने सुरुवात झालेली. खरं तर काल चेन्नई सुपर किंग्स या संघाने Mumbai Indians संघाला सहज हरवलं. प्रथम फलंदाजी करताना Mumbai Indians संघाने फक्त 155 धावा या केल्या होत्या, ज्या चेन्नईने हे टार्गेट आरामात पार केलं. परंतु Mumbai Indians संघ पराभूत होऊन सुद्धा त्यांच्या एका खेळाडूने आपल्या पदार्पण सामन्यात एक चांगली छाप ही उमटवलेली. 24 वर्षांच्या या लेफ्ट आर्म रिस्ट स्पिनरला रोहित शर्माच्या जागी इम्पॅक्ट सबस्टिट्यूट म्हणून मैदानात उतरवण्यात आलं आणि या टुर्नामेंटमध्ये डेब्यू करणाऱ्या या युवा बॉलरसाठी एक संधी वरदान ठरली. पहिल्यांदाच सिनियर लेवलवर क्रिकेट खेळणाऱ्या या खेळाडूने 3 ओव्हरमध्ये 3 महत्त्वाचे विकेट काढून CSKला टेन्शनमध्ये आणलं होतं. तर मग अशात नेमका कोण आहे विघ्नेश पुथुर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर Mumbai Indians संघाने ज्या गोलंदाजाला IPLमध्ये डेब्यूची संधी दिली त्याचं नाव आहे विघ्नेश पुथुर. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण केरळचा हा खेळाडू पाहिला तर आत्तापर्यंत सिनियर लेवलला क्रिकेट खेळला नव्हता. राज्याच्या सिनियर टीममधून त्याला अजूनपर्यंत देशांतर्गत क्रिकेटमध्ये पदार्पणाची संधी ही मिळालेली नाही. मग इतका कमी अनुभव असताना सुद्धा चेन्नईच्या दिग्गज फलंदाजांना त्याने आपल्या फिरकीच्या तालावर हे नाचवलं. IPLमधील पहिल्याच ओव्हरमध्ये त्याने चेन्नईचा कॅप्टन ऋतुराज गायकवाडला आऊट केलं. ज्यानंतर पाहिलं तर या खेळाडूची आता सर्वत्रच चर्चा होताना दिसते. तर मग Mumbai Indians संघाने विघ्नेश पुथुरला आपल्या संघात कसं घेतलं, आता आपण हे पाहिलं तर खरं तर विघ्नेश पुथुर हा केरळकडून अंडर 14 आणि अंडर 19मध्ये हा खेळलेला आहे. त्याशिवाय केरळ क्रिकेट लीगमध्ये तो LAP रिपल्सकडून हा खेळला आहे. तिथे त्याने 3 सामन्यात 2 विकेट काढलेल्या. त्याशिवाय तो तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये सुद्धा खेळला आहे, पण केरळ राज्याकडून अजून त्याने डेब्यू केलेला नाही. तर विघ्नेश पुथुरला Mumbai इंडियन्सच्या संघात संधी देण्यात टॅलेंट स्काउटचा मोठा वाटा असल्याचं बोललं जाते. सिनियर पातळीवर T20 क्रिकेटचा कोणताही अनुभव हा विघ्नेशकडे नाही आहे, परंतु केरळमध्ये एका स्थानिक क्लबकडून क्रिकेट खेळताना मुंबईच्या टॅलेंट स्काउटची नजर ही विघ्नेशवर पडली. त्याच्या गोलंदाजीतलं कसब हे पाहून विघ्नेशला मुंबईत सर्वात आधी नेट बॉलर म्हणून संधी देण्यात आली. ज्यानंतर नोव्हेंबर महिन्यात विघ्नेशने Mumbai Indians संघाच्या ट्रायल्सला सुद्धा हजेरी लावली होती. तर त्याच्यातलं हे कसब पाहिल्यानंतरून SA T20 लीगमध्ये MI Cape Town या संघाच्या मदतीसाठी विघ्नेशला दक्षिण आफ्रिकेत नेट बॉलर म्हणून सुद्धा नेण्यात आलं होतं. ज्यानंतर पाहिलं तर ऑक्शनमध्ये विघ्नेशवर 30 लाखांची बोली लावत त्याला या संघाने आपल्या संघात घेतलं. ज्यात पहिल्या सामन्यात विघ्नेशने केलेल्या माऱ्याचं Mumbai Indians संघाचे बॉलिंग कोच पारस म्हांब्रे यांनी कौतुक केलं. त्यात म्हणाले, विघ्नेश सातत्याने बॉल स्पिन करू शकतो, आम्हाला जिथे टप्पा टाकणं अपेक्षित आहे तिकडे तो मारा करू शकतो, असं त्याच्याकडे कसब आहे. त्यामुळे आम्ही त्याला संधी देण्याचं ठरवलं होतं.
पण फक्त एवढीच बाब नाही आहे, यासोबतच त्याच्याकडे गुगली टाकण्यास सुद्धा क्षमता आहे. त्यामुळे चांगल्या फलंदाजाला सुद्धा तो अडचणीत आणू शकतो, असं म्हांब्रे म्हणालेत. आणि काल आपण याचं उदाहरण हे पाहिलेलंच आहे. दरम्यान IPL डेब्यूमध्ये दमदार प्रदर्शन करणाऱ्या विघ्नेश पुथुरसाठी हा प्रवास तितका सोपा नव्हता. क्रिकेटर म्हणून त्याने अनेक अडचणींचा सामना केला आहे. तो एका अत्यंत सामान्य कुटुंबातून येतो. त्याचे वडील ऑटोरिक्षा चालक आहेत, त्यावर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. तर क्रिकेटिंग करिअरबद्दल बोलायचं झालंच तर तो सुरुवातीला लेफ्ट आर्म पेस बॉलर होता. लोकल क्रिकेटमध्ये मोहम्मद शरीफची त्याच्यावर नजर पडली व त्याला स्पिनर बनण्याचा त्यांनी सल्ला दिला. तर मग लेफ्ट आर्म रिस्ट स्पिनरला चायनामॅन गोलंदाज म्हटलं जातं हे विघ्नेशला माहिती नव्हतं. तो आपल्या गोलंदाजीवर मेहनत घेत होता. तर करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी तो मल्लमपूरवरून त्रिशूरला गेला. तिथे तो सेंट थॉमस कॉलेजमधून केरळ कॉलेज प्रीमियर T20 लीगमध्ये खेळला. तिथे दमदार प्रदर्शन केलं. त्यानंतर जॉली रोज क्रिकेट क्लबकडून खेळला. तर मग तिथल्या चांगल्या परफॉर्मन्समुळे त्याला KCLमध्ये LLP रिपल्सकडून खेळण्याची संधी मिळाली आणि इथूनच त्याच्या करिअरला कलाटणी मिळाली, जो आज पाहिला तर मुंबई इंडियन्स संघासाठी IPLमध्ये खेळताना दिसतोय. तर अशात या खेळाडूबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.